खासदार झालेले निलेश लंके निवडणुकीनंतर हवेत होते. शरद पवार गटाच्या नगरमधील अधिवेशनात लंके वेगळ्याच हवेत दिसले. नगर जिल्ह्यात येत्या विधानसभा निवडणुकीत 12-0 करून दाखवतो असं ते स्टेजवर बोलून गेले. लंकेंचा कॉन्फिडन्स पाहता शरद पवारांनीही नगर जिल्ह्याच काय पण राज्यातील राष्ट्रवादीचे स्टेजही लंकेंच्या हातात दिले. परंतु लंकेंची ही हवा जास्त काळ टिकली नाही. गेल्या विधानसभेला नगरमध्ये 12-0 तर सोडाच, पण राष्ट्रवादीचा केवळ एकच आमदार काठावर निवडून आला. लंकेंना स्वतःची पत्नीही आमदार करता आली नाही. याच लंकेंची खरी ताकद किती आहे हे आता हळूहळू दिसू लागले आहे. राष्ट्रवादीचे एक एक करून अनेक मोहरे पक्षाला टाटा बाय बाय करताना दिसत आहेत. कधी काळी आम्ही बाप बदलत नाही म्हणणारे राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष अमित भांगरे ही शरद पवारांना सोडून चालल्याचे बोलले जात आहे. अगोदर राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष व आता राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष शरद पवारांना सोडून जात असल्याने कॉलर उडविणाऱ्या लंकेंसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. नेमकं काय चाललंय राष्ट्रवादीचं, अमित भांगरेंच्या मनात नेमकं काय, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्ह्याच्या राजकारणात गेल्या बुधवारी एक खळबळजनक बातमी समोर आली. शरद पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष अमित भांगरे यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची शिर्डी येथे भेट घेतली. नुसती भेट घेतली नाही तर त्यांच्यासोबत बंद दाराआड चर्चा केली. त्यांच्या आई माजी जिल्हा परिषद सदस्य सुनीता भांगरे व भाजपचे अकोल्याचे माजी आमदार वैभव पिचड हेही या भेटीचे साक्षीदार होते. या भेटीने राजकीय वातावरण पुन्हा तापले, कारण गेल्या 8 दिवसात भांगरेंनी विखेंची भेट घेण्याची ही दुसरी वेळ होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी जिल्ह्यातील राजकीय संदर्भ बदलत चालल्याचे हे द्योतक होते. भांगरे विखे भेटीच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे गुरुवारी राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष पदाचा नुकताच राजीनामा दिलेल्या राजेंद्र फाळके यांच्या घरी सभापती राम शिंदे यांनी भेट दिली. या दोन्ही भेटी नगरच्या बदलत्या राजकारणाच्या द्योतक ठरल्या. सध्या खासदार निलेश लंके व आमदार रोहित पवार हे शरद पवार गटाचे राज्याचे नेते आहेत. अर्थात शरद पवारांनीच त्यांना राज्य पातळीवर प्रमोट केले. पण याच दोघांच्या जिल्ह्यात राष्ट्रवादीचा पार रसतळाला गेली हे या निमित्ताने पुढे आले. जिल्हाध्यक्षांचा राजीनामा व त्या पाठोपाठ युवक जिल्हाध्यक्षांची पक्ष सोडण्याची तयारी या दोन्ही घटना पवार लंकेंना धक्का देणाऱ्या ठरणार आहेत. या दोन्ही घटनात पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांचे बुद्धिचातुर्य मात्र ठळक दिसले. कधी काळी शरद पवारांचा बालेकिल्ला समजला जाणारा नगर जिल्हा आता हळूहळू भाजपच्या हातात चाललाय हे या निमित्ताने अधोरेखित होऊ लागले. येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. त्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा समावेश आहे. जिल्हा परिषदेचे आगामी अध्यक्षपद अनुसूचित जमातीच्या महिलेसाठी राखीव आहे. जिल्हाध्यक्ष पदासाठी सुनीता भांगरे यांच्या नावाची चर्चा होती. Ahilyanagar Live24 सुनीता भांगरे यांना झेडपीच्या अध्यक्षपदाची संधी असून कदाचित त्या भाजपमध्ये येतील अशी शक्यता सर्वात अगोदर व्यक्त केली होती. आता आमचा अंदाज खरा ठरण्याची शक्यता वाढली आहे. गेल्या 8 दिवसात सुनीता भांगरे व त्यांचा मुलगा अमित भांगरे यांनी दोनदा विखेंची भेट घेतली आहे. या भेटीमुळे भांगरे शरद पवारांची साथ सोडतील अशा शक्यता वाढल्या आहेत.
गेल्यावेळी अमित भांगरे यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून विधानसभेची निवडणूक लढवली होती. अनेक सभांतून त्यांनी शरद पवारांवर स्तुतीसुमने उधळली होती. आम्ही बाप बदलत नाही, माझा राजकीय बाप शरद पवारच आहे, हे त्यांनी अनेकदा स्टेजवरून सांगितले होते. पण आता त्यांची भूमिका बदलली. कदाचित जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचा शब्द घेऊन भांगरे आई मुलगा भाजपमध्ये येतील असे संदर्भ जोडले जात आहेत. आगामी जिल्हा परिषदेच्या पार्श्वभूमीवर राजेंद्र फाळके व भांगरे कुटुंब भाजपमध्ये दाखल होतील असे सांगितले जात आहे. या दोन्ही पक्षप्रवेशानंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची ताकद मात्र वाढणार आहे. राष्ट्रवादीत असलेल्या पाथर्डीच्या प्रताप ढाकणे, राहुरीच्या प्राजक्त तनपुरे या नेत्यांच्याही पक्षबदलाच्या चर्चा अधूनमधून होताना दिसतात. शरद पवारांचा पक्ष नगर जिल्ह्यातून हळूहळू नामशेष होतोय हे या सर्व चर्चातून दिसत आहे. फाळके व भांगरे यांचा भाजप प्रवेशाचा मुहूर्त लागेल तेव्हा लागेल, मात्र या भेटीनंतर विखे काय चीज आहे हे मात्र राज्याला दिसल्याचे बोलले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.